बराच वेळ झाला आणि तुम्ही लाईन बघू शकता.
काय अवस्था.
<laughs> अवस्था बेकार झाली इकडे.
आयला दोन पंप अजून झाले असते ना, मी पंप टाकला.
हे बघा, तुम्हाला दिसेल एवढी लाईन आहे, अजून आपण इथे मध्येच अडकलो आहे. हे बघा, तुम्हाला दिसून येईल आणि वरती खूप मोठी लाईन लागलेली आहे. तर काय होतं, 1-1.5 तास मला सांगितलेलं आहे की 1-1.5 तासला अजून CNG चालणार आहे. तेवढं CNG आता बॅकअपला आहे. तर बघूया काय होतंय. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल माझ्याकडे दोन गाड्या आहेत. एक i10, ती पण CNGमध्ये आहे. आपण तिला आउटफिटेड CNG kit बसवून घेतले आणि नवीनवाली म्हणजे आपली एक्स्टर. तर आपल्याकडे दोन असं CNGच्या गाड्या आहेत, दोन. तर आता CNG आपण करतो, तर CNGची काय अवस्था आहे तुम्हाला मी दाखवतोय. म्हणजे असं मी आता आलो आहे CNG भरण्यासाठी आणि मला अचानक असं डोक्यामध्ये एक विचार आला की तुम्हाला पण दाखवावं. लोक बोलतात CNG असं आहे, CNG तसं आहे, चांगलं आहे, CNGला गाडी ॲव्हरेज किती देते, हे देते, ते देते. तुम्हाला आता दाखवतो मी की कशा प्रकारे CNGचे नुकसान किती आहेत ते तुम्हाला मी सगळं आता दाखवणार आहे. कारण की मी आता माझ्या इथे जवळपास म्हणजे शृंगारतळी गुहागरमध्ये तर मी इथे आलेलो आहे CNG भरण्यासाठी आणि बरेच दिवस झालेत आपल्याला इथे CNG काही उपलब्ध होत नाही. मी चिपळूणला पण गेलो होतो, चिपळूणला पण आपल्याला CNG उपलब्ध झालं नाही. कारण की तसं पण जवळ इथे लोटा, चिपळूणमध्ये लोट्याला लोटे MIDC तिथे आपलं CNGचा प्लांट आहे, तरी पण CNG आपल्याला पुरेसा पुरत नाही आहे. रत्नागिरीमध्ये गेलो तिथे पण आपल्याला CNG मला भेटलाच नाही त्या दिवशी लग्नाला गेलो त्यावेळी. तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे की आता इथे शृंगारतळीमध्ये काय अवस्था आहे, कारण की CNG भरण्यासाठी एवढी गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो कुठपर्यंत लाईन लागली आहे CNGची. तर चला मित्रांनो, तुम्हाला दिसून येईल CNGची लाईन किती आहे आणि किती वाढलेली आहे. तुम्हाला ह्या साईडून पण दाखवतो, खूप मोठी लाईन आहे. तरी तुम्हाला सांगतो एक किलोमीटर अंतरावर एवढी लाईन आपली लागली आहे CNGची. हे बघा, आणि मी आपली गाडी पण इथे उभी आहे, तुम्हाला दिसून येईल या साईडला. तर एवढी लाईन CNGला लागलेली आहे आणि आता हे कधीपर्यंत आटपेल मला पण माहीत नाही, कारण की आता CNG उपलब्धच नाही सगळीकडे, त्याच्यामुळे ही अवस्था झालेली आहे आपली. हे बघा, तुम्हाला दिसेल कुठपर्यंत खालपर्यंत तिकडे लाईन गेले, ते बघा तुम्हाला दिसेल. मग झूम करून दाखवतो मी. ती व्हाईट गाडी तुम्हाला इको दिसते, ते त्याच्या पुढे जरा 200 मीटरवर आपला पंप आहे, CNG pump, पण इथपर्यंत एवढी लाईन लागली. हे बघा, इथे आपली ही गाडी आहे. तर आपण खूप मागे आहोत, बघा तुम्हाला दिसेल इथे. वैताग येणार आहे मित्रांनो, CNGचे खूप हाल आहेत. CNG आता पहिल्यासारखं उपलब्ध होत नाही, कारण की मुंबईतून गाड्या वगैरे येत असतात गावी, गावावरून मुंबईला जात असतात, त्याच्यामुळे CNGचे खूप लफडे झालेले आहेत. हे बघा, तर गावची जी माणसं आहेत त्यांनी CNG गाड्या आहेत त्यांना तर खूप हाल आहेत, कारण की इथे गावाला सुद्धा CNGची अशी मारामार आहे की CNG भेटताना मुश्किल झालं आहे. एवढी मोठी लाईन लागली आहे बघा.
CNGची लाईन दिसलीच असेल आणि खूप ऊन वाढलेलं आहे आणि इथे गाडीत बसण्यासारखं नाही. मी आता AC लावून बसलो आहे, तुम्हाला दिसेल बघा, तुम्हाला दाखवतो. इथे AC लावले आणि AC लावून मी बसलेलो आहे, कारण की बिना ACचं तुम्ही गाडीमध्ये बसूच शकणार नाही. आणि रोडवर आहे फुल आणि खूप ऊन पण मारते आणि कॉन्क्रीट रोड पण खूप तापलेला आहे, त्याच्यामुळे खूप हीट वाढलेली आहे. आता आपला नंबर कधी लागतो मी तुम्हाला दाखवतो. हे असं वाटलं नव्हतं CNGसाठी एवढी लाईन लागेल. इकडे गावाला सुद्धा आमच्या इकडे एवढी लाईन नसते खरं तर. चिपळूण वगैरे त्या साईडला CNGसाठी एवढी मोठ्या मोठ्या लाईन असतात, कारण की तिकडे टुरिस्ट लोकं वगैरे गाडी घेऊन फिरत असतात, त्याच्यामुळे. तर इकडे तर खूप हाल झाले आता, काय सुचत नाही, काय समजत पण नाही आपल्याला. तर माझा नंबर कधी लागेल तुम्हाला मी दाखवतो, कारण की त्या साईडून रिक्षावाल्यांची पण खूप मोठी लाईन आहे. अशी गडबड झाली. CNG वापरणाऱ्यांना माहीत असेल की काय त्रास होतो. जेवढी मजा CNG भरल्याच्या नंतर येते तेवढाच त्रास आपल्याला CNG भरायच्या आधी पण असतो, हे तुम्हाला कळेल आता. तर तुम्हाला दाखवत राहीन मी आता कसं काय होतंय. हळूहळू गाड्या आता पुढे जात आहेत, थोड्या थोड्याच पुढे जातात. आता कधी आपला नंबर लागतोय काय माहीत, कंटाळा आला खूप. बराच वेळ झाला आणि तुम्ही लाईन बघू शकता.
काय अवस्था.
<laughs> अवस्था बेकार झाली इकडे.
आयला दोन पंप अजून झाले असते ना, मी कोकण टाकला.
हे बघा, तुम्हाला दिसेल एवढी लाईन आहे, अजून आपण तिथे मध्येच अडकलोय. हे बघा, तुम्हाला दिसून येईल, अजून वरती खूप मोठी लाईन लागलेली आहे. तर काय होतं, 1-1.5 तास मला सांगितलेलं आहे की 1-1.5 तासला अजून CNG चालणार आहे. तेवढं CNG आता बॅकअपला आहे. तर बघूया काय होतंय. आता भेटलं नाही, कारण की 1200 किलो CNG आपला आला होता इथे पेट्रोल पंपला, पण तो मला काही मिळाला नाही. म्हणजे अर्ध्यातच बंद केला त्यांनी, कारण की संपला CNG. मी घरी आलो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, गाडी घेऊन मी आलो घरी. आता उद्याला बघूया आपल्याला CNG भेटतोय की नाही. आता इकडे पाऊस पण पडायला लागला आहे, तुम्हाला इथे दिसेल बघा, सगळं पाणी पाणी झालं इकडे. आपला स्विमिंग पूल, त्यामध्ये मिरच्या आपण लावल्या होत्या, तुम्हाला बोललो, तिथे पण पाणी भरलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसून येईल सगळीकडे एकदम ओलं ओलं झालं आहे. हे बघा, तर पूजाने मी आंबे काढतोय. आंबे कारण की आता पाऊस पडला की आंबे खराब होतात, त्याच्यामुळे आंबे वगैरे काढून घेतो. आणि इथे तुम्हाला दिसेल की पाणी वाहत येतोय खाली, सुरुवात झाली पाणी व्हायला. हे बघा, तर अशा प्रकारे काम इथे चालू आहे माझं. आंबे वगैरे काढतो, नाहीतर पावसाने खराब होऊ शकतात. हे बघा, तुम्हाला दिसेल टब वगैरे घेऊन आले मी, आंबे काढले त्यामध्ये. इथे जरा खराब झालं आहे, काहीतरी लागलं वाटतं त्याला. हे बघा, आतमध्ये आंबे आहेत बरेच. अजून तिकडे समोरचे जे कलम आहेत 2-3, त्याच्यावर पण आंबे आहेत, ते पण आपल्याला काढायचे आहेत. तुम्हाला दाखवतो इथे. हे बघा, हे पण आपले आंबे, मोठे मोठे आंबे ते बघा खाली तुम्हाला दिसतील. याच्या आतमध्ये पण आंबे आहेत काय काय, ते पण आपण काढले नाही आहेत. काही जे तयार झाले होते ते मागच्या वेळी मी काढले. आणि आपलं हे रोडचं काम पण इथे चालू झालेलं आहे. म्हणजे नॉर्मल जाळी खडी आणि वरती ग्रीड पडलेली आहे. हे बघा अजून डांबर वगैरे काही पडलेलं नाही, हे फक्त यांनी असं करून ठेवलं आहे. तर आता पुढे कधी काय ह्यांचं काम चालू होतं ते बघूया, अजून एवढी काही आयडिया नाही आहे, तुम्हाला दाखवेन मी. आणि हा इथे जरा एक इश्यू झाला आहे, इथे जेव्हा रोलर आला होता तरी मला वाटतं इथे हिट केलं आहे आणि हा जो पिलर आहे तो आपला निघालेला आहे. हे बघा तुम्हाला दिसते इथे क्रॅक पडलेत आणि पायाने वगैरे पण हलतोय. हे बघा पूर्ण इथं इथे हिट झालं त्याच्यामुळे तो फुटला आहे. मला खाली जाऊन दाखवतो. हे बघा तर हा फुटलेला आहे इथे, त्यांना सांगावं लागेल. ही माझ्या घरासमोरच फरशी झाली इथे, मला दिसून येईल इथे. बघा हे बघा आपल्या इथे रोड झालेला आहे, म्हणजे बहुतेक रोडचं काम चालू आहे. आता पाऊस पडतोय, आता कधीपर्यंत आपलं काम होतं काय माहीत नाही आपल्याला. लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण की याच्यावर अजून जाडी खडी येणार आहे, त्याच्यानंतर बारीक खडी, डांबर वगैरे हे असं सगळं पडणार आहे. तुम्ही तर तुम्हाला सगळं दाखवणार आहे. इथे गाड्या चालू झाल्यात, बऱ्यापैकी प्लेन सरफेस आपल्याला इथे भेटतोय रोडला. मला पण इथे समोर डांबर ओढून घ्यायचे आहे. आपला जो हा पीस आहे इथे पाणी वगैरे साचतंय, पूर्ण गेटला डांबर आपल्याला ओढून घ्यायचे इथे. तर त्यांना मी बोललो आहे, आता बघूया कसं काय होतंय. पावसाचं पाणी साचल्या डबक्यांच्या तुम्हाला दिसेल इथे. हे बघा अशा प्रकारे चाललं आहे सगळं. आता वातावरण बघा गावी कसं झालं आहे, कारण की मळब आले थोडे. आता वाजले तसं 5-6 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम असं तुम्हाला शांत वातावरण दिसेल. पक्षी वगैरे पक्ष्यांचा चिवचिवाट दिसतोय बघा. शांत वातावरण झाले, थंड पण वाटते कारण की पाऊस वगैरे पडला आहे त्याच्यामुळे. आणि आता हळूहळू गवत वगैरे यायला सुरुवात होईल मित्रांनो, बारीक बारीक, कारण की जमीन ओली झाली की मातीचा पण वास येतोय सुगंधित. हे बघा तर असं काही चाललेलं आहे. आता आंबे वगैरे काढतो मी, तुम्हाला दाखवतो. ते आंबे काढताना कबुतरं वगैरे उड्या मारतात तिकडे, पाणी साचले ना डबक्यात त्याच्यामुळे. तर तुम्हाला इथं दाखवतो मी आंबे वगैरे काढतो, कारण की आंबे जर नाही काढले तर आता शक्यतो ते खराब होतील. ते बघा आतमध्ये आतमध्ये आहेत, तो मला वाटते पूर्ण हे काढावं लागेल आंब्यांचा. तयार तयार काढतो, बाकी जे आहेत ते नंतरच्या वेळी बघूया. तुम्हाला काढतो त्याच्यानंतर दाखवतो. हे बघा आंबे बहुतेक इथे काढले पूजाने. गावठी मिरच्या आहेत, आपण स्विमिंग पूलमध्ये तुम्हाला बोललो मम्मीने मिरच्या लावल्या होत्या तिथे. तर या मिरच्या आपल्या इथे बघा एवढ्या मिरच्या आपल्याला भेटलेल्या आहेत, तुम्हाला दिसतील एकदम लाल लाल. हे बघा जे काही आंबे थोडेफार मी काढलेत, <clears throat> जे जून वगैरे झाले होते, तयार झाले होते, ते आंबे मी ते काढून घेतलेत. अजून बऱ्यापैकी आंबे आहेत झाडावर आतमध्ये, ते कवळे आहेत तर त्यांना आधी काढत नाही आम्ही. जे तयार झालेत आपले, हे बघा असे लाल लाल झालेत. हे बघा या साईडून असे लाल वगैरे झाले, ते दाणे वगैरे आलेत ना, ते आंबे मी काढलेत. आणि हे आंबे इथे तुम्हाला दिसेल या साईडला मध्ये खड्डा पडतो देठाच्या इथे, तसे हे तयार होतात. ते आपण हे आंबे इथे काढलेले आहेत, तुम्हाला दिसून येईल. हे बघा. तर आता हे ना घरी घेऊन जातो, पुसून वगैरे व्यवस्थित ठेवावं लागेल. हे बघा. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. तर मित्रांनो चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का मला नक्कीच सांगा. इकडे जर आमच्याकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता पावसाला सुरुवात पण झाली, हळूहळू आता पाऊस पण पडतोय बघा. तर धन्यवाद मित्रांनो.